हा टोनी आहे आणि ॲना हे त्यांच्या देशामध्ये.
स्पेनवरून आलेलं हे गोविंदा पथक. आवाज थोडा ह्याचा वाजवता माईकचा. आपल्या या सिद्धिविनायक गणपती बाप्पाला मानवंदना देण्यासाठी, सलामी देण्यासाठी स्पेन वरून आलेलं कॅसलर गोविंदा पथक. गणपती बाप्पा. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्यात आपल्या सगळ्या सिद्धिविनायक भक्तांनी. आपण यांना नेहमी टीव्हीत पाहिलं असेल. स्पेन कॅसलर गोविंदा पथक.
राज्यभरात गोविंदा जे आहे ते प्रसिद्ध आहेत, परंतु देशाच्या बाहेरचे लोक येऊन सुद्धा हे करतायत. काय वाटतं तुम्हाला, काय भावना आहे?
मी उद्या आपल्या 16 ऑगस्ट म्हणजेच दहीकाला उत्सव आणि Maharashtra ची ती संस्कृती आहे आणि या Maharashtra च्या संस्कृतीला सलामी देण्यासाठी स्पेनहून 111 खेळाडू हे MUMBAIमध्ये दाखल झालेले आहेत. मी त्यांना एक विनंती केली होती की आपण उद्या दहीकाला महोत्सवाला सहभागी होणारच आहात, परंतु कुठल्याही शुभ कामाची सुरुवात ही सिद्धिविनायक महाराजांच्या आशीर्वादाने आपण करावी आणि माझी ती मागणी जी होती ती त्यांनी त्वरित मान्य केली आणि आज संपूर्ण 111 खेळाडू आमच्या समवेत सिद्धिविनायक मंदिरचे सर्व ट्रस्टी त्यांच्या समवेत आज दर्शनाला आलेले आहेत आणि निश्चितपणे आपली Maharashtra ची संस्कृती संपूर्ण जगापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही जो प्रयत्न करतोय तो नक्कीच पोहोचणार आहे.